आम्ही गेले दोन अडीच वर्ष नुसतं आम्ही नाही तर तेहतीस देशांमध्ये ज्याची नोंद घेतलेली आहे गद्दारीची पन्नास खोके एकदम ओके त्याच्यातला कदाचित एक खोका हा दिसला असेल पण मला वाटतं सरळ सरळ हा जो व्हिडिओ घेतला आपण आणि ज्या कंपनीचे ते बनियन आणि चड्डी आहे त्यांनी दाखवलं की एवढे खोके मिळाल्यानंतर तुम्ही हेच बनियन घालू शकता ती ऍडव्हर्टाईजमेंट चांगली होऊ शकेल त्या बनियन कंपनीची कारण आता आपण पाहतोय की हे व्हिडिओ सगळीकडे फिरत आहेत परवा एक गद्दर आमदार मारामारी करताना बुक्केबाजी करताना आज एकतर खोकेसोबत बसले म्हणजे ते बॅगमध्ये काय आहे आता त्याचं बदलून बदलून सांगतील की नाही नाही ते महात्मा गांधी छापलेलेच बनियन होते बाकी काही नव्हतं त्याच्यात पण स्पष्टपणे जे दिसत आहे ते स्वतःचा कॅबिनेट मंत्री आहेत त्यांच्यावर आरोप झालेत हॉटेल घेण्याचा प्रयत्न जमीन ढापण्याचा प्रयत्न हे सगळे आरोप झालेले आहेत मुख्यमंत्री महोदयांनी स्वतः उच्चस्तरीय चौकशी देखील लावलेली आहे प्रश्न हाच आहे की ह्या गँगचे बॉस भ्रष्टनाथ मिंदे कारवाई करणार का उत्तर मी तुम्हाला हे आज पण देऊ शकतो हो की ते कारवाई बिलकुल नाही करणार पण जी आय टीची नोटीस आलेली आहे खूप उशीरच आली आहे पण आता ह्या टीच्या नोटीसवर त्यांना क्लीनचीट मिळणार की खरोखर भाजप याच्यावर कारवाई करणार हे आता बघण्यासारखं आहे कालच आयटीची नोटीस आली तरी अजून आयटीत फिरत आहेत म्हणजे फरक हेना पडलेला नाहीये काल कोणाला कोणाला नोटीस आल्या कोण दिल्लीत गेलं गुरुपौर्णिमा म्हणून आणि मग कोण भेटलं कोण नाही भेटलं ह्याची यादी आपल्या सर्वांकडे आहे पण एवढं निर्लज्जपणे हा कारभार चाललेला आहे खरोखर जर मुख्यमंत्री महोदयानं कारवाई भ्रष्टाचार करायची असेल

एक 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 ले ले मग दिसतंय कसं सगळीकडे तो कॅमेरा फिरतोय तो दिसतोय कसं बघा एकंदरच तुम्ही बघा सगळेच म्हणजे ते टाचणी मारणारे ते टॉवेल मध्ये बसलेले ज्यांच्या खाकीत टॉवेल असतो मग परवा तो बुक्के मारणारा आमदार माझ हा हे सगळे बनियांची ऍडव्हर्टाइज करायला लागलेत का वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळे दावे अश्लीलताची कारवाई झाली पाहिजे एका ठिकाणी वेगळं म्हणतात ते पैसे माझे होते मग प्रॉब्लेम आहे तर दुसऱ्या ठिकाणी असं म्हणतात की तो व्हिडिओ केलेला आहे नाही नाही पैसे पैसे त्यांचे होते ना नोटबंदी नंतर काय हे होतं लिमिट दोन लाखापर्यंत आहे दोन लाख की जास्त आहेत त्याच्यात नोटबंदीनंतर जो मोदी साहेबांनी कायदा केलेला आहे ह्यांच्यातून ह्या या कायद्यातून शिरसाटानं सूट आहे का संजय गायकवाड संदर्भात आता मरीन पोलीस पोलिस स्थानकामध्ये अदखलपात्र गुन्हा दाखल झालेला आहे खरं तर एखादा आमदार इतका राजरोजपणे मारहाण करताना व्हिडिओ समोर आल्यानंतर अदखलपात्र गुन्हा दाखल बघा ही मारहाण ही विधानभवनाच्या म्हणजे हॉस्टेलमध्ये झालेली आहे तर अध्यक्षांनी देखील याच्यावर कारवाई करणं आम्हाला अपेक्षित आहे अध्यक्ष महोदयांनी कारवाई नाही झाली तर सगळेच आमदार असे हात उचलू शकतात का की मुभा आम्हाला सगळ्यांना आहे का आणि जर एखादा आमदाराच्या खाण्यामध्ये काहीतरी गडबड झाली आणि म्हणून तो असे बुक्केबाजी करू शकतो उद्या लोक रस्त्यावर उतरली ज्यांचे रस्त्यांमध्ये खड्डे आहेत जिथे पूल पडत आहेत जिथे ट्रेनचे ऍक्सिडेंट होत आहेत सगळे असे कारवाई करायला लागले तर त्यांना पण अशी मुभा मिळणार आहे का ह्याचं उत्तर आम्हाला सरकारकडून पाहिजे बहुत सारे संजय भी बहुचर्चित हुए हैं उसमें संजय गायकवाड परसो जो गद्दार थे उन्होंने बुक्केबाजी की है आज संजय सिरसठ है जिन जो बनियन अंडरवेयर में बैठे हैं बाजू में हम जिस खोखे के बारे में बात करते आए पचास खोखे एकदम ओके वो शायद एक खोखा दिख रहा है पहली बात तो यही है कि ये सारी हरकतें जो बनियन चड्डी पे हो रही है बाजू में पूरे बैग भर के पैसा है ये सारे नोट आए कहाँ के कहा से आए किसने दिए क्या ऐसे कोई नोट लेके घूम सकता है और परसों जो आई की नोटिस आई जो बता रहे हैं क्या कार्रवाई इनकम टैक्स करेगी कुछ कार्रवाई मुख्यमंत्री महोदय के आदेश पर होगी कि नहीं होगी ये बात जानना जरूरी है अच्छा, पार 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 तो पार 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 वीडियो। एक मिनट अभिषेक जी आपके पास आ रहा हूँ आप यही पूछ लीजिए बाद में वहाँ सिंगल के लिए नहीं है इंग्लिश फ्रेंच जिस भाषा में पूछने पूछ लीजिए तो ये अगर उनको पता नहीं वीडियो कहाँ से आए तो वो कौन से नशा में थे आंखें खुली है फोन पे बात कर रहे हैं लेकिन सामने कौन है पता नहीं है कुछ किसी धुंध में थे नशा में थे क्या था तो इसका भी जवाब और इसकी भी जांच होनी चाहिए कि क्या वो नशे में थे इस्तीफे की मांग करने की जरूरत क्या है क्या मुख्यमंत्री महोदय स्वयं कार्रवाई नहीं कर सकते उनका इस्तीफा तो मुख्यमंत्री महोदय नहीं ले सकते जो नोटबंदी के बाद कहा गया था कि दो लाख के ऊपर कोई कैश नहीं रख सकता क्या ये दो लाख रुपए थे आप आप, आप एक बात लगातार कह रहे हैं कि कहीं ना कहीं दोनों लोग बनियान की एड कर रहे हैं तो हो सकता है स्पॉन्सर में वो पैसे आए बिल्कुल स्पॉन्सरशिप के पैसे हो सकते हैं लेकिन कौन से है बताइए तो हम भी वैसे ही यानी हम बनियन में नहीं घूमेंगे लेकिन और किसी को होना है आप भी ब्रांड नंबर दिख रहा है वो वो वीडियो दिखाने के बाद भी इस बात को को मानने तैयार नहीं कि पैसा है उसमें देखिए ये ये सिर्फ घमंड है उनका मस्ती है और उन्हें लगता है कि भाजपा के वॉशिंग मशीन में कूदने के बाद तो इनको इस देश में हाथ नहीं लगा सकता चाहे कितना भी जनता को लूटे चाहे कितना भी सरकार की तिजोरी को लूटे उनके मन में ऐसे है भ्रष्ट